नमस्कार, मी ॲडव्होकेट Asim Sarode, Asim Sarode Lawgical या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण विविध सामाजिक, कायदेविषयक, संविधानिक विषयांवर चर्चा करत असतो आणि या चर्चेतून प्रबोधन झालं पाहिजे, आपली समज सगळ्यांचीच एकत्रित वाढली पाहिजे असा माझा उद्देश आहे. मी काहीतरी सांगतो याचा अर्थ मला सगळं माहिती आहे असा नाही. आपल्याशी संवाद साधताना मलासुद्धा विविध कायद्याचे पैलू हे आणखी जास्त स्पष्टपणे दिसायला लागतात आणि त्यामुळे मी सगळ्या या चॅनलचे दर्शकांचा सुद्धा आभारीच आहे. सध्या महापालिकांचा जो निवडणुकांचा रणसंग्राम सुरू आहे त्याच्यामध्ये विविध आयडिओलॉजीचे राजकीय पक्ष हे एकमेकांसोबत आलेले आहेत असं आपल्याला दिसते. कधीतरी काँग्रेसला वाईट म्हणणारे त्यांच्यासोबत आता मुंबईमध्ये युती त्यांनी केलेली आहे. मग आपण पाहतो की उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब हे एकत्र आलेले आहेत. ठाकरे ब्रँड म्हणून काहीतरी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न ते मुंबईमध्ये करत आहेत. तर भारतीय जनता पक्षाने जे साध्य करायचं होतं या सगळ्या विधानसभा लोकसभा निवडणुकीपासून तसे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे तुकडे तुकडे करून त्या वेगवेगळ्या तुकड्यांसोबत स्वतः युती केलेली आहे आणि काही ठिकाणी त्यांची युती होऊ शकली नाही. जसं एकनाथ शिंदेसोबत त्यांची युती झाली नाही, त्यांनी तिथे स्वतंत्र ते लढत आहेत आणि त्याला मैत्रीपूर्ण लढत असं ते म्हणतात. राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सुद्धा शिंदे सेनेची, भारतीय जनता पक्षाची कुठे युती झाली नाही. तर कधी त्यांचे काका शरद पवार साहेब यांच्यासोबतच अजितदादांची आघाडी होऊ शकली नाही आणि मग ते म्हणतात की मैत्रीपूर्ण लढत ते देत आहेत. मैत्रीपूर्ण लढत या शब्दाखाली मतदारांच्या डोळ्यांमध्ये धुळफेक केली जाते हे स्पष्टपणे आपण समजून घेतलं पाहिजे. कोणीही हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही हा पक्ष सोडला असं सांगत असेल तर ते सुद्धा खोटं बोलत आहेत, हे सुद्धा आपण मतदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. हिंदुत्व हा खरं तर मुद्दा माझ्यासाठी व्यक्तिगतरित्या खूप महत्त्वाचा नाही. जसा मुस्लिमत्व हा महत्त्वाचा मुद्दा नाही, हिंदुत्व महत्त्वाचा मुद्दा नाही, ख्रिश्चनत्व महत्त्वाचा मुद्दा नाही, भारतीयत्व हा मात्र महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे भारतीयत्व जर आपल्याला पाळायचं असेल तर संविधानिक नैतिकता पाळली पाहिजे. मग आता हे सगळेजण संविधानिक नैतिकता पाळत आहेत का हा प्रश्न आहे. मग या अनुषंगाने आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की या निवडणुका महापालिकेच्या झाल्या झाल्या अनेक युती, अनेक आघाडी ज्या निवडणुकीपूर्वी झालेल्या आहेत त्या तुटण्याची शक्यता आहे. त्या तुटू शकतात आणि ते नवीन लोकांशी युती करू शकतात, नवीन लोकांशी आघाडी करू शकतात. सत्ता स्थापनेसाठी आम्हाला हे करावं लागत आहे असं आपल्याला तेव्हा मतदारांना सांगण्यात येईल. मग आता निवडणुकीपूर्वी झालेली युती किंवा आघाडी आणि ती नंतर निवडणुकीनंतर तोडून दुसऱ्यांशी युती किंवा आघाडी करणं हे बेकायदेशीर आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपण हे स्पष्टपणे समजून घेतलं पाहिजे की या संदर्भातला कोणताच कायदा नाही.
2019मध्ये जेव्हा भारतीय जनता पक्ष यांनी खूप पूर्वीपासून शिवसेनेची युती केली होती. शिवसेनेने त्यांना म्हणजे जी ओरिजिनल शिवसेना आहे त्यांनी भाजपला मुंबईमध्ये हातपाय पसरण्यासाठी जागा दिली, कारण की शिवसेनेने त्यांना हात दिला आणि त्यांची खूप वर्ष युती सुरू राहिली. पण 2019मध्ये ती काही कारणांनी 2019 नंतर तुटली आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं की यांनी हिंदुत्व सोडलं म्हणून आम्ही ही युती तोडली असं सांगण्यात आलं. मग एकनाथ शिंदेंनी पक्ष फोडला आणि मग वेगवेगळ्या प्रकारच्या युती आपल्याला होताना दिसलेल्या आहेत. मतदारांच्या दृष्टीने आपण विचार केला, लोकशाहीच्या दृष्टीने आपण विचार केला तर बरेचदा या युती किंवा आघाडी यांचं वर्णन आपल्याला करायचं असेल तर त्या अभद्र युती आहेत किंवा अभद्र आघाडी आहेत. मग तेव्हा लोकांनी खूपदा प्रश्न विचारले की शिवसेनेने जी भारतीय जनता पक्षासोबतची आघाडी आहे ती युती आहे ती तोडली, हे अत्यंत त्यांनी बेकायदेशीर काम केलेलं आहे. तर त्यांनी ते बेकायदेशीर काम केलेलं नाही, कारण की निवडणूकपूर्व युती आणि निवडणुकीनंतरची युती असा कोणताही कायदाच नाही. मग ज्यांना कोणाला असं वाटत असेल की उद्धव ठाकरे साहेबांनी युती तोडली आणि तो त्यांनी फार मोठा बेकायदेशीरपणा केलेला आहे, तर त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की जर आपली थोडीफार ओळख असेल, आपलं प्रेम असेल आपल्या पंतप्रधानांवर, तर तुम्ही त्यांना पत्र का लिहित नाही? तुम्ही अमित शहा साहेबांना पत्र का लिहित नाही की असा कायदा करा की निवडणुकीपूर्व युती झाली असेल तर ती तोडता येणार नाही असा कायदा करा, निवडणुकीनंतर एखादी युती झाली असेल, आघाडी झाली असेल तर ती तोडता येणार नाही असा कायदा करा. असा कायदा करा असं सांगा बरं तुम्ही त्यांना, ते करतात का? ते करणार नाहीत. कारण की हा कायदा नाही याचाच गैरफायदा घेऊन अनेक ठिकाणी सत्ता स्थापन करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाने मोठा पुढाकार घेतलेला आहे. आता मी भारतीय जनता पक्षाचं नाव घेतोय, मी शिवसेनेचं नाव घेतोय, मी वेगवेगळ्या पक्षांचं नाव घेतोय, हे आपल्याला समजून सांगण्यासाठी. माझी कोणत्याही पक्षाबद्दल कोणती नाराजी नाही किंवा माझी कोणती आपुलकी नाही किंवा प्रेमसुद्धा नाही. प्रेम करण्यासाठी अनेक चांगल्या गोष्टी आहेत. राजकीय पक्षांवर प्रेम करायला पाहिजे कोणी असं मला बिलकुल वाटत नाही. त्यामुळे मी अत्यंत निर्लेप पद्धतीने विषय समजून सांगण्यासाठी आपल्याला सांगतो आहे की जेव्हा जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेत येऊ शकत नाही असं लक्षात आलं, तेव्हा त्यांनी मेहबूबा मुफ्तीसोबत थेट युती केली आणि सरकार स्थापन केलं. मग तेव्हा कायदा आपल्याला आठवला नाही, तेव्हा आपण कधी म्हटलं नाही की हे नैतिक आहे की अनैतिक आहे. तर दुहेरी मानसिकतेत जगणं चालणार नाही. आपल्याला लोकशाही आणि लोकशाहीबद्दलची प्रक्रिया याच्याबद्दल बोलायचं असेल तर मग एकच विचार नक्की करावा लागेल की योग्य आहे की अयोग्य आहे. अयोग्य असेल तर मग त्याबद्दलचा काय उपाय करायचा.
हा विषय साधा नाही, कारण की आता महापालिका निवडणुकांनंतर ज्या नवीन युती आणि आघाडी होणार त्यांच्या संदर्भातला विचार केला तर नक्कीच तिथे आपण असं म्हणू शकतो की तिथे मतदारांची फसवणूक होणार. कारण की जसं आता मुंबईमध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्र आघाडी करून ते लढत आहेत. मग उद्या जर वंचित बहुजन आघाडीने त्यांची साथ सोडली आणि दुसरीकडे जाऊन कोणातरी सोबत सरकार स्थापनेमध्ये सहभाग घेतला तर आपण त्यांना बेकायदेशीर म्हणणार का? नाही, आपण म्हणू शकत नाही. मग त्याला आपण काय म्हणू शकतो? ते अनैतिक आहे, ती मतदारांची फसवणूक आहे, एवढंच आपण म्हणू शकतो. काँग्रेसनी जर अचानक कोणाचा तरी हात धरला आणि निवडणुकीनंतर वेगळ्याच लोकांची आघाडी केली तर मग त्यालासुद्धा आपण अनैतिक म्हणू शकतो. उद्धव ठाकरे यांच्या ओरिजिनल शिवसेनेने जर नवीन काहीतरी आघाडी केली कोणातरी सोबत सरकार स्थापन करण्यासाठी, त्यालासुद्धा आपण म्हणू शकतो. तसं मग भारतीय जनता पक्षाने सुद्धा असं केलं, त्यालासुद्धा आपण अनैतिक आणि चुकीचं आहे, मतदारांची फसवणूक आहे असंच म्हणायला पाहिजे. सगळ्यांबद्दलची भूमिका आपली समान असली पाहिजे. या निवडणुकीनंतर नक्कीच अशा प्रकारच्या निवडणूक पूर्व युती तोडल्या जातील आणि नवीन युती केल्या जातील आणि सत्ता स्थापन केली जाईल. जनतेच्या विकासासाठी आम्हाला असं करणं आवश्यक आहे असं सांगितलं जाईल. पण मग याच्या मागचा कायदा काय हे आपण नक्कीच समजून घेतलं पाहिजे. जसं मी आपल्याला सांगितलं की अशा प्रकारचा कोणताही कायदा नाही ज्याच्यामध्ये निवडणूक पूर्व युती तोडता येत नाही, निवडणुकीनंतर दुसरी युती करता येत नाही, असा कायदा नाही. त्या कायद्याची मागणी केली पाहिजे. मग आता समान आयडिओलॉजी असलेले लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपण त्याच्यामध्ये ती नैसर्गिक आघाडी आहे किंवा नैसर्गिक युती आहे असं बरेचदा म्हणतो. पण अशा आता अनैसर्गिक युती आणि आघाडींची सवयसुद्धा आपल्याला या महापालिका निवडणुकीमध्ये नक्कीच झालेली आहे. निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष जे आहेत ते नेहमीच आपल्या फायद्याची भूमिका घेऊन ती जनतेसाठी घेतलेली आहे, मतदारांसाठी घेतलेली आहे, विकासासाठी ती भूमिका आम्ही घेतलेली आहे असं सांगण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांच्या फसवणुकीला आपण बळी पडता कामा नये. परंतु या युती आणि आघाडी जेव्हा मोठे पक्ष करतात तेव्हा त्यांना खूप मोठा फायदा होतो, मत एकत्रित करण्यामध्ये त्यांना फायदा होतो. पण दुसरीकडे मरण होते ते छोट्या पक्षांचं होते. छोटे छोटे पक्ष आणि अपक्ष यांना सुद्धा राजकारणात राहण्याचा हक्क आहे. लोकशाहीमध्ये त्यांना एक जागा असली पाहिजे. अशी जर भूमिका आपण समजून घेतली तर आपल्या लक्षात येईल की युती आणि आघाडी म्हणजे एक प्रकारे लहान पक्ष आणि अपक्ष ज्यांच्यामध्ये लोकशाहीमध्ये सहभागी होण्याची इच्छा आहे त्यांच्यासुद्धा हक्कांचे उल्लंघन आहे. आपल्याला सगळ्याच विचारधारा असल्या पाहिजे राजकारणामध्ये, ही भारतीय संस्कृती म्हणून, संविधानिक संस्कृती म्हणून मान्य करायला पाहिजे. आता जेव्हा अशा प्रकारच्या युती आणि आघाडी होतात आणि अचानक काही छोट्या पक्षांचं महत्त्व आपण म्हणू वाढते, त्यावेळेस काय होऊ शकते आपण बघितलेलं आहे. म्हणजे जेव्हा देवेगौडा हे जनता दलाचे नेते काहीही जास्त खासदार त्यांच्याकडे नसताना या भारताचे पंतप्रधान होऊ शकले, तेव्हा आपण हे पाहिलेलं आहे की केवळ एखाद्या दुसऱ्या मोठ्या राजकीय पक्षाला दाबण्यासाठी एखाद्या छोट्या छोट्या राजकीय पक्षाला सुद्धा संधी देऊन तुम्ही पंतप्रधान व्हा, आम्ही तुम्हाला बाहेरून पाठिंबा देतो असं सांगणं, असं सुद्धा भारताने अनेकदा पाहिलेलं आहे. त्यामुळे युती आणि आघाडी ज्या आहेत त्या निवडणुकीनंतर सुद्धा होऊ शकतात. नवीन आघाड्यांचं, नवीन युतींचं एक रसायनसुद्धा तयार होऊ शकते आणि ते आपल्याला स्वीकारण्याशिवाय मतदार म्हणून पर्याय राहत नाही. कारण की एकदा यांना निवडून दिल्यावर यांचे कोणतेही निर्णय आपल्या हातात राहत नाही. मतदार म्हणून आपण हतबलपणे केवळ हे बघत बसू एवढंच आपल्या हातामध्ये आहे. मग हे जे युती आणि आघाडी करतात त्याच्यामध्ये लोकांसाठीचं कोणतं धोरण नाही, तर पक्ष टिकला पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे आणि सत्ता हस्तगत करता आली पाहिजे, हाच यांचा महत्त्वाचा उद्देश आहे. हा एक आपण म्हणू की त्यांचा एकमेकांसोबत झालेला सोयीचा करार आहे की आपल्या आपल्या हे सोयीचं आहे, आपण हे राजकारण केलं पाहिजे. तर हे राजकारण जे आहे ते तत्व, धर्म, जात इत्यादींपेक्षा राजकीय कारणांसाठीच जास्त केलं जाते, हा सुद्धा महत्त्वाचा त्यातला एक भाग आहे. युती किंवा आघाडी तोडली तर त्याचा लोकांना खरं तर काही देणं घेणं नसते, पण मग लोकांना देणं घेणं असलं पाहिजे. कारण की समजा जसं आपण पाहिलं की उद्धव ठाकरे साहेबांनी भारतीय जनता पक्षासोबतची युती तोडली, त्यावेळेस लोकांना खरं काही घेणं देणं नसते याच्यामध्ये, परंतु त्यांच्या मनावर मग एक बिंबवलं जाते की यांनी विश्वासघात केला, यांनी विश्वासघात केला आणि मग यांनी बेकायदेशीर काहीतरी केलं, असं सतत सांगितलं जाते. याच्यातून लोक फार नाराज आहेत. हे असं झाल्यामुळे असं प्रस्थापित करण्यामध्ये राजकीय पक्ष जेव्हा यशस्वी होतो तेव्हा जे युतीमधून बाहेर पडत असतात त्यांना एक प्रकारचं नुकसान सहन करावं लागतं. आता कायदा नाही अशा युती, निवडणूकपूर्व युतीचा किंवा निवडणूक नंतर युतीचा, त्यामुळे याच्या संदर्भात कोणतीही शिक्षा नाही. शिक्षा द्यायची असेल कोणाला, कोणी शिक्षा देऊ शकत असतील तर ते मतदार आहेत ज्यांनी अशा रंग बदलणाऱ्या राजकीय पक्षांना शिक्षा दिली पाहिजे. मग बदनामी कोणाची करण्यापेक्षा आपण हे समजून घेतलं पाहिजे की राजकारण आहे, त्याच्यामध्ये हे स्वीकारलेलं आहे, तर आपण सुद्धा त्याच्याकडे त्याच दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे की ते चूक आहे, अनैतिक आहे, आपण त्याला हे चांगलं केलं नाही एवढंच म्हणू शकतो. प्रीपोल अलायन्स आणि आफ्टर पोल अलायन्सबद्दल किंवा केवळ आपण म्हणतो कायदा नाही त्यामुळे काहीच करायचं नाही का, तर अनेक लोकांनी काही सुधारणा सुचवलेल्या आहेत. ज्याच्यामध्ये एक महत्त्वाची सूचना आहे की 10th schedule जे आहे, जे अपात्रतेसंदर्भातलं आहे, त्याच्यामध्ये 10th शेड्यूलमध्ये काहीतरी सुधारणा केली पाहिजे आणि त्या सुधारणेतून प्री इलेक्शन अलायन्स किंवा कोइलेशन या संदर्भात ज्यांनी आधी निवडणुकीच्या आधी युती किंवा आघाडी केलेली आहे त्यांना निवडणुकीनंतर सुद्धा एकच पक्ष समजण्यात येईल अशा पद्धतीची काहीतरी सुधारणा जर 10th शेड्यूलमध्ये केली तरच याला कायद्याचं महत्त्व प्राप्त होऊन हे साधारणतः ही युती किंवा आघाडी निवडणुकीपूर्वी झालेली कोणी तोडू शकणार नाही अशी परिस्थिती आपण निर्माण करू शकतो. जोपर्यंत तसा बदल, संविधानिक बदल हा 10th शेड्यूलमध्ये आपण करणार नाही तोपर्यंत युती आणि आघाडी होतील निवडणुकीपूर्वी आणि तुटतील निवडणुकीनंतर केवळ त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी, आणि ते आपल्याला बघत बसावं लागेल. आता पक्षांतरबंदी कायदा जो आहे तो सुद्धा त्याच्यामुळे निवडणूक पूर्वी झालेल्या युतीला लागत नाही, निवडणुकीनंतर झालेल्या किंवा तोडलेल्या युतीला लागत नाही. आणि या संदर्भात एक महत्त्वाची घडामोड म्हणून आपल्याला सांगितली पाहिजे की ज्यावेळेस लॉ कमिशन हे प्रत्यक्ष कार्यरत होतं, लॉ कमिशन हे खरोखर चांगल्या कायद्यांमधले बदल म्हणजे कायद्यांमध्ये करण्याचे चांगले बदल सुचवत होते अभ्यासपूर्ण पद्धतीने, तेव्हाची ही गोष्ट आहे 1999ची. तेव्हा लॉ कमिशननी एक अहवाल केला, त्याला 117th report असं म्हणतात, 170वा अहवाल भारतीय विधी आयोगाचा. तो जर आपण पाहिला तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की निवडणूक पूर्व युती आणि निवडणुकीनंतरची युती किंवा आघाडी याबद्दल काहीतरी ठोस निर्णय कायद्याच्या चौकटीत या सगळ्या प्रक्रिया आणण्यासाठी आपण घेतला पाहिजे अशी सूचना त्यांनी केलेली आहे. जेव्हा निवडणूक पूर्व युती होते, निवडणुकीनंतर होते आघाडी किंवा युती, तेव्हा त्याच्यामध्ये एक ताकद वापरली जाते आणि ती ताकद असते मनी पॉवर किंवा मसल पॉवर किंवा माफिया पॉवर, गुंडशक्तीचा, धनशक्तीचा किंवा मग एका पद्धतीने आपण म्हणू की यंत्रणेच्या दबावाचा वापर करून काही राजकीय पक्षांना आपल्यामध्ये ओढून घेऊन सत्ता स्थापन करण्याची प्रक्रिया झालेली आपण बरेचदा बघितलेली आहे. आणि काही झालं तरी सत्ता पाहिजे अशी सत्ता लोलुपता, सत्तेची अत्यंत महत्त्वाकांक्षा, सत्तेची शिवाय जगू शकणार नाही अशा लोकांची जी निर्मिती झालेली आहे त्यांनी प्रस्थापित केलेली आहे आजच्या राजकारणामध्ये. त्यामुळे निवडणुकीनंतर होणाऱ्या युती आणि आघाडी बरेचदा राजकीय हाव जी महत्त्वाची आहे तिचा परिपाक म्हणून आपण पाहू शकतो. आता एखादी राजकीय व्यक्ती, उमेदवार, कोणत्याही पक्षाची ती व्यक्ती तो किंवा ती असेल, त्यांना ज्या पक्षातून ते निवडून आलेले आहेत त्या पक्षाचे सदस्य समजलं जाते. त्यामुळे त्यांनी युती आणि आघाडी केली असेल तरी ते त्या दुसऱ्या पक्षाचे सदस्य असं समजलं जात नाही. ज्या पक्षातर्फे ते निवडणूक लढतात आणि ज्या पक्षातर्फे निवडणूक लढून निवडून येतात ज्या पक्षाच्या चिन्हावर, त्याच पक्षाचे ते सदस्य आहेत असं समजलं जाते जोपर्यंत ते पक्ष सोडून पक्षांतर करत नाही. त्यामुळे सध्याचे नवीन राजकीय प्रवाह आपण लक्षात घेतले तर आपल्याला लक्षात येते की हे पॉवर हंगरी लोक जे आहे ते नक्कीच या निवडणुकीनंतर मोठी घडामोड घडवून आणणार.
ज्यांच्या हातात खूप मोठा पैसा आहे ते लोक तर आता उमेदवार विकत घ्यायला लागलेले आहे. आपण पाहिलं की बिनविरोध निवडणुका जेव्हा 68 जागी झाल्या तेव्हा तिथे सातत्याने लोकांनी मत व्यक्त केलेलं आहे. लोक बोलताना आणि चर्चा करताना आपण बघितलेले आहेत की इथे पैशांचे व्यवहार झालेले आहेत. मग ज्यांच्याजवळ पैसे आहेत ते उमेदवार जिंकलेले सुद्धा विकत घेऊ शकतात, आयात करू शकतात आपल्या पक्षामध्ये आणि सत्ता स्थापन करू शकतात. हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. म्हणजे अंबरनाथला जे झालं की काँग्रेसचे 6 किंवा 7 नगरसेवक हे डायरेक्ट त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे ही साधी गोष्ट नाही आहे. निवडणुकांकडे आपण अशा मतदान झाल्यानंतर आपण खूप निरपेक्ष भावनेने पाहायचं, आम्हाला आता काय करायचं, आम्ही मतदान केलं असं म्हणून चालणार नाही. आपल्याला निवडणुका आपल्या आहे, ही प्रक्रिया आपल्या मालकीची आहे, कारण की लोकशाही आणि संविधान आपलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लोकांप्रती अर्पण केलेलं आहे. ही साधी गोष्ट नाही आहे. आपली लोकांची मालकी जर संविधानावर असेल तर आपली मालकी या लोकशाही प्रक्रियांवर पण असली पाहिजे. त्यामुळे जे केवळ सत्ता पिपासू झालेले आहेत त्या लोकांना सुद्धा ताळ्यावर आणण्याची हिंमत ही केवळ सामान्य माणूस आणि नागरिक दाखवू शकतो. मग ते सांगतात की स्थिर सरकार देण्यासाठी आता आम्हाला नवीन युती किंवा आघाडी करावं लागणार, म्हणजे जणू काय यांचा काही पर्यायच नाही आणि यांना स्थिर सरकारसाठी असंच करावं लागणार असं आपल्याला वरून वरून सांगितलं जाते, पण आतून सगळे पैशाचे व्यवहार किंवा मनी पॉवर वापरलेली असते, हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मतदार सतत बिचारा ठरत जाणं हे काही चांगल्या लोकशाहीचं लक्षण नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की युती किंवा आघाडी जी निवडणुकीपूर्वी झालेली आहे ती कायम राहिली पाहिजे निवडणुकीनंतरसुद्धा, आणि निवडणुकीनंतर कोणी एकमेकांना धोका देऊन जर ते एकमेकांचे राजकीय पक्ष स्थापन किंवा प्रस्थापित करत असतील तर त्या संदर्भात कायदा झाला पाहिजे. कायदा नाही म्हणून बेकायदेशीरता चालेल, कायदा नाही म्हणून जी गुंडशक्ती आहे, धनशक्ती आहे ती किती पण पैशाचा वापर करून उमेदवार विकत घेईल आणि जशा मार्गाने पाहिजे तशा मार्गाने सत्ता स्थापन करेल हे चालणार नाही असं आपल्याला सांगितलं पाहिजे. मतदार बिचारा ठरू नये, लोकशाही बिचारी ठरू नये, यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. After all it's logical.